नमस्कार मंडळी, तर सध्या भाजी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला शेवग्याच्या शेंगा दिसतात आणि आपण काय म्हणतो, सारखी सारखी रस्सा भाजी खाऊन मला कंटाळा आलाय म्हणून शेवग्याच्या शेंगा घेतच नाही. तर त्यासाठी मी आजची अगदी आगळी वेगळी अशी ही रेसिपी शेअर केली आहे. ही रेसिपी जर तुम्ही एकदा ट्राय केली तर तुम्ही परत परत भाजी मार्केटमधून एक एक किलो शेवग्याच्या शेंगा आणून ही रेसिपी बनवून खाल, इतकी टेस्ट छान लागते. तर शेवगा खाण्याचे अनेक फायदे आहेत. हे एक पौष्टिक आणि आरोग्यदायी असं अन्न आहे जे प्रतिकारशक्ती वाढवतं, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते, तसेच हृदयविकाराचा धोका कमी करते किंवा आपलं पचन सुधारते, दातांची जी कॅव्हिटीज असते त्या कॅव्हिटीपासून दातांचं संरक्षण करते, पोटातील जंत दूर करतात. अशा या शेंगांचे खूप फायदे आहेत. तर कापून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर इथे कुकर घेतला आणि कुकरमध्ये शेंगा टाकून घेतल्या आहेत. आणि यामध्ये फक्त एक ते दीड ग्लासच पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा. पूर्ण शेंगा बुडायला पाहिजे असं काही नाही. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. शक्यतो या स्टेपला मिठाचा थोडा एक्स्ट्रा वापर करा, जेणेकरून या शेंगा शिजल्या की अगदी छान खारसट अशी टेस्ट लागते. तर मीठ टाकून व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता झाकण बंद करून घेतलं आहे. आता आपल्याला कुकरची फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता कुकरची शिट्टी जेव्हा होते तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे कुकरमधली जी हवा असते ती ऑलरेडी निघून गेलेली असते. आणि आता कुकर गार न होऊ देता चमच्याने वाफ काढून घ्यायची आहे आणि लगेच कुकर उघडायचा आहे. आणि आता या शिजलेल्या शेंगा एका चाळणीत काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी एक शिट्टी व्हायच्या वेळेसच आपण गॅस बंद केलेला असल्यामुळे शेंगा खूप जास्त शिजलेल्या नाही. तर इतक्याच आपल्याला शिजवायच्या आहेत, खूप जास्तही नाही शिजवायच्या. आणि याच्यातलं पाणी आता पूर्ण निथळून घ्यायचं आहे. आणि जे पाणी निघालेलं आहे शेवगा शि शिजवताना आपण टाकलेलं ते तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता, छान टेस्ट लागते. त्यानंतर एका साईडला आता इथे मी लसूण घेतला आहे. लसूण व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. तीन ते चार लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, खूपही जास्त लसूणचा वापर नाही करायचा. तर लसूणमुळे या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. तर इथे तीन ते चार लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या खलबत्त्यामध्ये थोड्याशा कुटून घेतल्या आहेत जाडसर. तर एका साईडला आता मी लोखंडी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंगामुळे या पदार्थाला खूप छान चव येते. तर हिंगही टाकून घेतला आहे मी.
आणि इथे आता पाव चमचा हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे इथे मी थोडासा मॅगी मसाला टाकून घेतला आहे आणि शिजलेल्या शेंगा टाकल्या आहेत. मॅगी मसाल्यामुळे या शेंगांना खूप छान चव येते. तर अगदी अलगद उलटणीने आपल्याला या शेंगा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, जेणेकरून सर्व मसाले शेंगांना व्यवस्थित लागेल. आणि अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, जास्त मिठाचा वापर नाही करायचा, कारण शेंगा शिजताना आपण मीठ वापरलेलंच आहे. मीठ टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या शेंगा ऑलरेडी शिजलेल्या असल्यामुळे आपल्याला खूप शिजवायच्या आहेत असं काही नाही, फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि त्यानंतर आता बारीक कुटून घेतलेला लसूण टाकायचा आहे. तुम्ही हवं तर हा लसूण तेलातही परतून घेऊ शकतात, पण असा वरून टाकला की अजून छान चव येते. अगदी एक ते दीड मिनिट या फक्त आता वाफवून घ्यायच्यात, म्हणजे गरम करून घ्यायच्यात थोड्याशा कढईतच, झाकण न ठेवता. वरून थोडासा मॅगी मसाला मी परत टाकला आहे, यामुळे खूप छान चव येते. मॅगी मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे अगदी गरमागरम अशा शेवग्याच्या शेंगा फ्राय करून तयार आहेत. तुम्ही अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा अजूनही बनवून कधीच खाल्ल्या नसतील तर या पद्धतीने तुम्ही शेवग्याच्या शेंगा नक्की करून खाऊन बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. तर वरून मी थोडीशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेते, यामुळे अजून छान चव येईल. अशा प्रकारे जर तुम्ही शेवग्याच्या शेंगा बनवल्या तर शेवग्याच्या शेंगा न खाणारेही अगदी मागून मागून शेवग्याच्या शेंगा खातील, इतकी छान टेस्ट या शेंगांची लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी बघताना जराही कुठे आवडली असेल एक लाईक नक्की करा आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका.